Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. योग हे प्राचीन भारतीय जीवनशैलीने जगाला दिलेलं एक वरदान आहे. एकवीस जून हा जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने Swasti the spirit of union या योग प्रशिक्षण देणाऱ्या उद्योजकाची यशोगाथा आज आपण पाहणार आहोत. डॉक्टर विकास चोथे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर श्वेतांबरी चोथे यांनी दोन हजार चौदा साली योग प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. पस्तीस देशांमधून विद्यार्थी योग प्रशिक्षण घेण्यासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने स्वस्तीशी जोडले गेले. स्वस्ती इन्स्टिट्यूट हे foundation course level one, two, three and four, kids yoga training, Ayurvedic cooking and yogic diet आणि प्रेग्नन्सी योगा अशा विविध कोर्सेसच्या माध्यमातून ते योग प्रशिक्षण देत आहेत. या माध्यमातून त्यांनी लोकांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून दिली आहे. स्वस्ती हे भारत सरकारच्या आयुष मंत्रालयासोबत विविध उपक्रमांद्वारे योग प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. सुमारे पंधरा वर्षांच्या अनुभवासोबत स्वस्ती हे Australia, Malaysia, Armenia, U S A, China अशा विविध देशांमधील लोकांपर्यंत योग पोहोचवण्याचं काम करत आहे.
बेसिक लेवल वन म्हणजे योगा प्रोटोकॉल इन्स्ट्रक्टरपासून ते लेवल फोर योगा मास्टरपर्यंतचे वेगवेगळे आपण कोर्सेस कंडक्ट करत असतो. त्याचबरोबर हे एक योगा थेरपी ट्रेनिंग सेंटर असल्यामुळे इथे योगा थेरपीचे वेगवेगळे courses, antenatal, postnatal diploma yoga courses, त्याचबरोबर diploma in kids yoga, geriatric yoga, chair yoga अशा वेगवेगळ्या प्रकारचे थेरपेटिक कोर्सेस पण कंडक्ट करत असतो. तो याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की इथे शिकवणारे जे लोक आहेत ते एम डी डॉक्टर्स आहेत. त्यामुळे एक योग शिक्षकांनी एखादी गोष्ट शिकवणे आणि एक एम डी डॉक्टरनी तीच गोष्ट सायंटिफिक पद्धतीने शिकवणे याच्यामध्ये खूप फरक पडतो. आम्ही आमच्या मुलांना मेडिकल कॉलेजबरोबर आमचं टायअप असल्यामुळे त्यांना व्हिजिटसाठी घेऊन जाणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पिरिच्युअल गोष्टींमध्ये किंवा आमच्या एन जी ओमार्फत climate action, menstrual health sanitation, वेगवेगळ्या ज्या आमच्या सी एस आर ॲक्टिव्हिटीच्या अंतर्गत योग आणि समाजामध्ये आपण काय काय गोष्टी, समाजाचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते योगिक पद्धतीने कशाप्रकारे त्यांना हँडल करू शकतो, तर या ज्या इंटर्नशिपच्या ॲक्टिव्हिटीज आहेत या आमच्या मुलांना खूप फायदेशीर ठरतात. हे काम जे आहे ते पुण्यात जरी होत असलं तरी आमच्या मुलांना जागतिक जो दृष्टिकोन आहे तो डेव्हलप कसा करता येईल, त्यांच्यामध्ये ऑन्टरप्रिनरशिप स्किल्स कसे डेव्हलप करता येतील, बिझनेस, मार्केटिंग या सगळ्या गोष्टींचा त्यांना एक्सपोजर कसा मिळेल याचा हा प्रयत्न दर सहा महिन्यात अशा प्रकारच्या ज्या व्हिजिट्स असतात, दुबई म्हणा किंवा मेक्सिको अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण ह्या व्हिजिट्स घेऊन करत असतो. योगाचा एखादा कोर्स केला, सर्टिफिकेट घेतलं आणि क्लासेस सुरू केले इतपतच आजच्या तरुणांनी तरुणींनी आपलं करिअर लिमिटेड ठेवू नये.
आज ए आयच्या क्षेत्रामध्ये खूप सारे बदल होत आहेत. सो जे आपण काम शिकवण्याचं, योगा सेशन्स घेण्याचं करत आहोत, सो ते हळूहळू एका वेगळ्या लेवलला घेऊन जायचा प्रयत्न करा, टेक्नॉलॉजीला इंटिग्रेट करा.
व्यावसायिक गणिताचा तोल सांभाळत जर समाजसेवा केली आणि लोकांना एक शाश्वत आयुष्य जगायला प्रवृत्त केलं तर व्यवसायासोबत समाजसेवासुद्धा घडतेच आणि हेच स्वस्ती या ब्रँडच्या उदाहरणावरून स्पष्ट होते.